उपस्थित सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यम प्रतिनिधीच उपस्थितांच्या वतीनं आपल्या सर्वांच मनपूर्वक स्वागत आज ज्या कारणासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे ते कारण म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भक्तीस्थळ अहमदपूर ते मंगळवेढा शक्तिस्थळ मंगळवेढा इथपर्यंत साधारण सतरा दिवसाची वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा राज्यसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघणार आहे वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धा स्थान असलेलं आपल्या सर्वांच आराध्य दैवत राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधी स्थळापासून या वीरशैव सन्मान लिंगायत सन्मान यात्रेचा शुभारंभ पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी चार वाजता आमचे शिवाचार्य जगद्गुरु राजशेखर शिवाचार्य आणि गुरुराज आचार्य गुरुराज स्वामी यांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेचा प्रारंभ होणार आहे या यात्रेमध्ये चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातील साधारण पाच हजार वीरशैव लिंगायत बांधव स्व खर्चाने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या यात्रेमध्ये लिंगायत समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मग ते शैक्षणिक क्षेत्रात असतील सामाजिक क्षेत्रात असतील व्यावसायिक क्षेत्रात असतील उल्लेखनीय काम करणाऱ्या अशा गणमान्य व्यक्तीचा सन्मान या यात्रेचे संयोजक प्रमुख खासदार डॉक्टर अजितजी गोपचडे सरांच्या हस्ते होणार आहे अशाच पद्धतीनं ही यात्रा शुभारंभ झाल्यानंतर जाहीर कार्यक्रम भक्तीस्थळावर संपन्न होईल त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर ती यात्रा अहमदपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये भव्य दिव्य आता शिवाजीमध्ये या यात्रेचं स्वागत केलं जाईल आणि ही यात्रा ताजबंद मार्गे शिरोर ताजबंदला पण प्रताप पाटील आमचे त्या ठिकाणचे नेते आहेत पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून शिरो ताजबंदला सत्कार सन्मान होणार आहे यात्रेचा चापुलीमध्ये आमचे प्रभू आप्पानराव त्या ठिकाणचे तंटा अध्यक्ष आहेत चापुलीचे त्यांच्या आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून चापुलीला भव्य आणि दिव्य स्वागत सन्मान होना थे। यात्रेचा होणार आहे त्यानंतर पुढे चाकूर येथे आम्ही सर्व चाकूरकर त्या ठिकाणी यात्रेचं भव्य आणि दिव्य स्वागत करणार आहोत ही यात्रा अशीच लातूर मध्ये मुक्कामी मुक्कामी जाईल लातूर मध्ये त्या दिवशी ही यात्रा मुक्कामी असेल आणि सहा तारखेला ही लातूर शहरामध्ये ही यात्रा जाईल ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत लातूरहून पुढे धाराशिवला ही यात्रा जाणार आहे धाराशिव नंतर सांगलीला जाणार आहे सांगली, सांगली मार्गे कोल्हापूरला जाणार आहे कोल्हापूरहून सोला साताऱ्याला जाणार आहे साताऱ्याहून पिंपरी चिंचवडला जाणार आहे पिंपरी चिंचवडहून पुणे महानगरला जाणार आहे पुणे महानगरहून बारामती जाणार आहे बारामतीहून पंढरपूर जाणार आहे आणि पंढरपूर मार्गे शक्तीस्थळ असलेलं आमचं लिंगायत वीरशैव लिंगायत धर्माचं शक्तीस्थळ ज्या ठिकाणी अ आपलं अ श्रद्धा स्थळ शक्ती स्थळ आहे त्या मंगळवेढ्याला ही यात्रा यात्रेचा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे अशा पद्धतीने ही वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा आपल्या अ भक्तीस्थळावरून म्हणजे अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील लोकांना एक आनंदाची पर्वणी या निमित्तानं कारण गोपछडे साहेब नांदेडचे असून सुद्धा त्यांनी यात्रा भक्तीस्थळाहून चालू करण्याचा जो मनोदय या ठिकाणी व्यक्त केलाय त्या निर्णयाचं आम्ही अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सर्व वीरशैव लिंगायत समाज मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो आणि त्यांच्या यात्रेच आमच्या परंपरेला शोभेल आणि साजेल अशा पद्धतीचं एक भव्य दिव्य स्वागत आणि सन्मान या यात्रेचा करून या यात्रेच्या माध्यमातून ज्या काही लिंगायत समाजाच्या समस्या आहेत त्या विविध समस्याचं डेलिगेशन सुद्धा आम्ही गोपचडे साहेबांना प्रशासन शासनाच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांसाठीच वस्तिग्रह असेल महात्मा बसवेश्वराचा आर्थिक महा आर्थिक विकास महामंडळ असेल आणि त्या महामंडळाला विकासाचा वाढीव निधी असेल या विविध मागणीसाठी आम्ही विविध समाजातल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्याचं आम्ही त्यांच्या पुढे मानणीदारानं मांडू मी आपल्या प्रिंट मीडियाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या दोन तालुक्यातील चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातील वीरशैव समाज ज्या नुसता वीरशैव लिंगायत समाज हा एकता नाही तर या वीरशैव लिंगायत समाजाअंतर्गत साधारण साडेतीनशे पोट जाती आहेत या सर्व पोट जाती सह सर्व शैव लिंगायत समाज बांधवांना आवाहन करतो आप की आपल्या ज्या काही समस्या असतील मग त्या वैयक्तिक असतील कि सामूहिक असतील या सर्व समस्या आपल्या डेलिगेशनच्या माध्यमातून आपण घेऊन याव्यात आणि खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेबांपर्यंत पोहोचवाव्यात डॉक्टर गोपछडे साहेबांच्या माध्यमातून या शासन स्तरापर्यंत राज्य शासनापर्यंत या समस्या पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करू नुसतं ते पोचवण्याचं काम नाही करणार तर त्या समस्या कशा सुटतील यासाठी आम्ही शीघ्र प्रयत्न करू शेकडो वर्षापासून आमचा लिंगायत समाज ओबीसीचं आरक्षण सुद्धा मागतो पण आमच्या या ओबीसीच्या आरक्षणाकडे शासनाचा दुर्लक्ष आहे या ओबीसीच्या आरक्षणाकरिता सुद्धा आम्ही महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून या संयोजकाकडे करण्याचा सुद्धा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे त्यामुळे आमच्या लिंगायत समाजाला न्याय मिळाला पाहिजे लिंगायत समाजाच्या बसवेश्वर महात्मा बसवेश्वराच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलंय त्याचा विकास निधी वाढवला पाहिजे या सर्व गोष्टी घेऊन या लिंगायत सन्मान यात्रेच्या माध्यमातून भक्तीस्थळ ते शक्तीस्थळापर्यंत स्थळापर्यंत पन्नास तालुक्यामध्ये ही यात्रा पोहोचेल आणि या पन्नास तालुक्याच्या अंतर्गत येणारा आमचा जो बहुसंख्येने राहणारा हा लिंगायत समाज आज शासनाच्या दृष्टीने थोडस दुर्लक्षित झालेला आहे तो दुर्लक्षित समाजाचा समाजाकडे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करून या समाजाला पटलावर आणण्यासाठी आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी या यात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू आणि या पन्नास तालुक्यामध्ये ज्या गणमान्य व्यक्ती आमच्या समाजामध्ये सुद्धा उद्योगपती आहेत शूर वीर लोकांची परंपरा आमच्या समाजामध्ये आहे त्या सर्व लोकांचा या यात्रेच्या दरम्यान सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये सन्मान करून त्यांचा सुद्धा आदरपूर्वक आम्ही सन्मान करू हे का या कारणासाठी ही वीरशैव सन्मान लिंगायत सन्मान यात्रा आहे याकरिता प्रिंट मीडियानी आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियानी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या वीर या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेला प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारचं नम्र विनंती करतो आवाहन करतो आणि आपणाला काही प्रश्न या अनुषंगानं विचारायचे असतील तर आपण विचारू शकता धन्यवाद